भारुड काय सांगायचं महिला मंडळ, आता काय सांगायचं? माझं लगीन करून कमीत कमी 8 दिवस झालं, म्हणून मी त्यात 8 तास नांदली बघा या नवऱ्यापाशी.
बर. 8 तास.
आहेत ना पुढं मला नांदायच होत नाही. मला विनायकराव कसला नवरा बघून दिला वासला.
मला बोलली तू मला,
हा तुला तुलाच ये.
तुला काय कमी पडलं होतं? तो इथं माझी पुर्रे आबरू घालवली
हा
राव. तुम्हाला काय सांगायचं राव, पोरायचं तुम्हाला म्हणून सांगतोय, मला गावच्या गाव घाबरतोय. अख्खं गाव घाबरत असताना मी फक्त एकाच माणसाला भेटतो. गावात कोणाला भेट नाही, पण एकाला भेटतोय. ते कुठनं आणून दिली राव माझ्या माग. आपण तर चाललो तर राव ढगाक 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 अख्खं गाव रस्ता सोडत होत. तुला कमी काय पडलंय
मला तुमच्यापाशी हाय काय घरात?
ना? माझ्यापाशी काय नाही इथं.
काहीच नाही.
कोण म्हणते नाही, कोण म्हणलं रे नाही?
ओ हाय का यांच्यापाशी? हो तुम्हालाच म्हणते.
कोणाला?
अहो तुम्हालाच हाफ शर्ट.
ए हाफ शर्ट,
हा
माझ्यापाशी काय नाही का?
हाय का मला सांगा ह्यांच्यापाशी काय?
हॅलो, आता मरलं. आपल्याला राग बेकरा सांगतोय बघा. ए पोरा बस खाली उचलून आपली एकदा जर तुला
असं आहे
आबा असल्या पारगडी करायचं नाही. विनायक बोलवून आबरू घालायचे का इथं? गावात येऊन लागायला काय लावलंय तुम्ही? अ मामा, पोरगी पाठवताय का नाही? पाठवताय ना?
असला नवर.
अरे तंबाखू खायला लागलाय तिथे माझ्याकडे बघून पिच्चिक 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 फोकताय. असलं सांगायचं नाही. ए चल तुला जरा चल,
ए मी अजिबात येत नाही, येऊन जा.
तुझा बाईल. ए पोराने ह्याच्या बाला न्यायचं का नको ना? ह्याला घेऊन जायचं ना? नेणारच तुला, नेणारच.
ऐका नव महिला मंडळ,
कोण महिना मंडळ
आमचं इकडं महिला मंडळ आहे बचत गटाचं, त्यातले अध्यक्ष बाई मी आहे.
रे तुला अध्यक्ष कर.
कुणाला कर्ज काढा असं सांग, असला एकेंद्र नवरा असला तर तिने नांदाव का? खरं सांगायचं,
नांदाव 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 म्हणा, नांदाव म्हणा.
नांदाव का सांगा.
तुमच्या पोटच्या मुलासारखा मी आहे, नांदाव म्हणा.
आवाज माझ्या वाटणीच दुःख तुमच्या वाटणे आल्यास तुम्ही काय केलं असतं?
ए त्यांची बी पेत्यात, पण घरात चुरून पेत्यात.
एखाद्याच बघा. आणि मला जोडीदार बी हाय इथं दोघं तिघ जण, ते आता माग बसलेत पाठीमाग.
कुठं आहे तर? होय का?
होय, तुला कमी काय सांग
अहो फाटकीच साडी तुटकीस चोळी, त्याला शिवायला दोराच नाही.
का हो? काय झाडला राड बोलते राव, ही फाटकी साडी आहे का? फाटकी. आणि म्हणतात तुटकी चोळी, चोळी तुटकी, फॅशन करते डिकिक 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 डिकिक. अहो तुम्हाला काय सांगायचं, हे अशी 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 बारकी पोरं काकाला घेऊन मला बोकांनी पाडूराव माझा मनका घालवला.
असली
कसा दुधावर गडी. नको नको, परत घेतो परत घेतो. तुम्हाला सांगतो महाराज, तुला साडी नाही म्हणत्या
हा अजिबात नाही.
आणि चोळी नाही म्हणत्या आणि दोरा बी नाही, दोरा बी नाही, अजून काय काय नाही.
हा हा खायचं जाऊ. अहो जुंदयाची भाकर आंबड्याची भाजी, वर तेलाची धारच नाही.
मग असे फरळ खाल्ले राव दाबोलीने चांगलं वाढणाऱ्याला माहित असेल, पाचरात रताळ पाच खाल्ले राव.
होय का?
मग त्या खायला काही नाही. अहो सांगाय गेलं तर काही कमी आहे का?
काय हाय
हट करून घराशी आणली, बसली वासरीच्या काठी, माझी घरची बायको बाहेर निघा, वसवसा लागे पाटी, 12-16 लुगडी नेसली, येईना पाटी पोटी, आणि नवखराची चोळी शिवली, उराशी येईना गाठी.
ऐकून घ्या विनायक महाराज, ह्याचा सातबाराच असा आहे.
कोणाचा सातबारा आहे? कोणाचा?
दोघं बी तसलंच आहे, दोघं बी तसलंच आहे.
आ निदान निदान खायचं जाऊ द्या, लेण्यासायचं जाऊ द्या,
आता मी कुणाच्या बाला घाबरत नाही. विनायक काय म्हणलं, दोघं पण
सारखंच आहे.
म्हणला का नाही? दोघं सारखं असू दे, पण बिचारीला मी नांदवतोय. तुमचं कसं आहे? 15 दिवसाला हाताने भाकरी खाते. अहो मला लय बोलते, आपण मला घरात ना हलवत नाही, ढकलत नाही, एवढं ध्यानात ठेवा.
निदान निदान लेकर तर सगळे असाऊ दे.
अगं किती दिवस झालं मी बाहेर फिरतोय, पोरं बी आलेत का इथं?
आता मला सांगा, ही असं आहे म्हणजे लेकर कशी असतील हो?
लेकरं गोरी पान माझ्यावर आली ती माझ्यावर
ए दाखव.
हा
पोरं.
हा बघा, तुम्ही तुमचं घ्या, मी माझं घेऊन येते.
हॅलो अरे बाबू, लेकरानं काय खाल्ले काय कळेना. बाजा घमटा पाडला. हे सोन्या, कुठं होता रे तू?
नव आईनच काकलं घेऊ जाणं.
आईनं का कला घेऊ दे, आई आई तूच घे बाई.
कधी माझ्या घरदाण्याची
दारू सुटला.
कसा आहे माझा शाहरुख खान?
काय म्हणले काय म्हणले काय म्हणले
कसा आहे माझा शाहरुख खान? कसा आहे बघा. दुसरा शाहरुख खान दुसरा आहे.
काय म्हणले काय म्हणले? तुझा शाहरुख खान, त्यानं किती केली घाण.
मग कसा आहे माझा मुलली फुलिया?
निळफुल्या निळफुल्या
कोण
निळफुल्या.
निळफुले असून नाही कोण असून माझा घमटा पाडला तिथं नाही तो तर
मुला ए मुला
काय लेकराचं वाटुळ करून ठेवली तू.
नव पिंटिया हो.
हो.
ए पिंटिया हो.
काय?
पण तेवढी जाम सुजला या.
नव
विनायक महाराज कसा आहे, बापावर आलेला नाही.
नव
तुम्हाला वाटतंय दारुडी पोरं सांभाळत नाही, कसा आहे घास.
नव
पहिलवान या पहिलवान जरा
उचला नासोस
आपला नातू बघा, परवा तालमी टाकलाय कोल्हापुरात, 5 वेळा पडला म्हणून आता घरी आला. काकाला घेऊन का मरतोय काय? बसतो का काकाला?
घ्या घ्या.
अगा काय नाही, मी आता मी ह्याच्या काकाला बसतो.
काय
हो हो,
पिली ली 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 पिली ली ली ली.
बघ ए गणपत,
अहो मूल रडायला लागले व.
काय पापण्याना पापण्या पोराच्या खाली गेलेले. अरा रा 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 रा, पाणी आहे का ते पाणी?
धुन आणता का?
लय हसायला.
हसू येते कसा सांभाळा एवढ्या जेवढा ती माझं मला माहित आहे. आम्ही लोक कामाला होतोय ना आपण कामाला गोदीत मुंबईला, कधी सुद्धा कामावर आला नाही बिचारा, कायम खाड. असू दे असू दे. हा बघ लेकरू पाक पोटानं पाक हापायला पाजरे बिजले का नाही सकाळ नाही
हा नाही बघा. आता असं करू का, पाजू का?
पाच गे कशाचं धरण काय आले. ए कोणी बघू ना बा, लेकराला दृष्टी लागल माझ्या. लेकरू बी चांगलं हावरलं की लेकरू मांडी घालून बसतोय काय काय करायला लागली.
बघ बापावर गेला असं पेत ह्याच्या बाल पेलं होतं का कधी?
ए
नव असं कधी वळण लावलं होतं का म्हणलं?
आयला पोराच्या माझी इज्जत चालली, तू ग प्यायचं का नाही? आ ते गपचूप लगा जा. ए बघू नका इकडं.
दिष्टी बिष्टी लागल.
आया बायान करू नका कालवा ग, कालवा करू नका बघा. बाळ आहे शेवटी लहान मुलं आहे. ए माझ्या पिल्या, ए माझ्या सोन्या, आया बायान करू नका कालवा ग, रडत बाळ माझा पाळणा तुम्ही हलवा ग, रडत सोनं माझा पाळणा तुम्ही हलवा ग, रडत पिल्लू माझा पाळणा तुम्ही हलवा ग.
आया माया नका करो कालवा, आया माया नका करो कालवा,
बाळ
पाना कोणी
नाना परी कसम चालते, मागील ते खायला देते,
खायला देते,
नाना परी कसम चालते, मागील ते खायला देते,
मागला ते खायला देते.
कपटुनी कपटुनी जाविते रडत सोन माझा पाळणा तुम्ही हलवा, रडत बाळ माझा पाळणा तुम्ही हलवा, रडत बाळ माझा पाळणा तुम्ही हलवा.
आया माया नका करो कालवा, आया माया बाळ पाना कोणी बाळ कोणी
कोटी सर्व अंगी सुटला घाम, सर्व अंगी सुटला घाम. एका जनार्दनी, एका जनार्दनी प्रेम मायनात रडत सोनं माझं पाळणं कुणी हलवा, रडतं बाळ माझं पाळणं कुणी हलवा, रडतं पिल्लू माझं पाळणं कुणी हलवा.
रडतंय बाळ माझं पाणी कोणी हलवा ग, रडतंय बाळ माझं पाणी कोणी हलवा ग. ओ कारभारी,
काय काय झालं?
ओ कारभारी, आव चावलं मूर्ख बसलं ग.
अगं काय झालं? कोण चावलं?
आव चांगलं जर्शीला पे लागलं, डोसण्यात यायला लागलं.
ओट ओट ओट.
आ
चावलं तरी खालचं दात नाही तरी पण नियाट आहे. इकडे अजून तुला घरात कमी काय सांगा. आता पोराच्या जेव्हा आपण काय ढिले पडत नाही, बोलतोयस, बोल काय कमी आहे?
अहो मोडकेचे घर तुटकेसी छप्पर, तत देवाला देवघर नाही.
देवघर नाही म्हणजे एवढा मोठ्या मंदिर बांधले 1968 सालाला भादरानं बांधले. एक रुपया गावात वर्गणी मागित नाही म्या. का मागितलं मंदिरासाठी? मी स्वतः तुला वर्गणी मागायला एक रुपया सुद्धा मी मागित नाही. वर्गणी भादरानं बांधले आणि तू म्हणते देवघर नाही. अजून कमी काय?
अहो एका जनार्दनी समरस झाली तुरस इती नाही.
8 भाकरी 12 पोळ्या धिरड्या खाल्ल्या 16. 8 भाकरी 12 पोळ्या धिरड्या खाल्ल्या 16. आणि पाणी पिऊन ढेकर देती म्हणती मराठी माझा मोळा. जवळ शहराचा वरण भात केला, वर भज्यात भाजीचा गोळा. आणि मोठे मोठे घास घेती भुरळ फिरवी डोळा. एका जनार्दनी ऐसी बाईल केली आणि हिच्या भयाने सर्व दैवत पळून गेली. चल बांधायला येणार का?
चला हो.